यातना सहन करून आपल्याला जन्म देते. सकाळी सूर्य उगवल्यापासून संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत दोन बैलांच्या पाठीमागे लाकडी नांगराचा हुंडा घेऊन शेताच्या या बांधापासून शेताच्या त्या बांधापर्यंत नांगरणारा आपला बाप धरून आपला आदर्श असला पाहिजे. आज आमच्या पोरांना विचारलं, दादा तुमचा आदर्श कोण? सगळी पोरं सांगतात शाहरुख खान माझा आदर्श आहे. आज आमच्या पोरांना विचारलं, दादा तुमचा आदर्श कोण? सगळी पोरं सांगतात सलमान खान माझा आदर्श आहे. असू द्या, पण जी मध्ये 2 तास घाम गाळणारा शाहरुख खान दादा तुमचा आदर्श जरूर असू द्या, पण एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, आपला बापच आपला आदर्श असला पाहिजे. कोल्हापूरचा एक कवी आहे, तो म्हणतो की बाप काढलास घराबाहेर दार रडते माई, बायकोला मात्र रोज म्हणतो तुमच्यासाठी काय पण. अरे लोकच पोटाला जन्माला म्हणून हिने किती केलते त्या नवस, इकडून तिकडून हिच्या नवसाला देव पण पावला आणि तुझ्यासारखा पोरगा तिच्या पदरामध्ये घावला. अरे मित्रा, ही माय तुला लहानपणी शेतात न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावलीत म्हणून राहायची, तुला भूक लागल्यावर तू जोर जोरात रडायचास आणि लेका माई तू दोन संपला लेका रक्त सोडायचास, रक्त रक्त पिऊन पोचलास लेका, त्या रक्ताचा ठेव मान, पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. आता फक्त एक कर, आता फक्त एक कर, दारातल्या महिला घरात आण, किती दिवस जगणारे झाडावरचं पिकलं पान, तू गोडधोड खा, तू गोडधोड खा, म्हाताऱ्या बाईला शिळी भाकरी तरी वाढ, आणि भाकरी वाटताना लेका तुझी बायको आडवी आली तर तिला घराबाहेर काढ. बायको घराबाहेर जाणार नाही मी तुला बॉन्डवरती लिहून देतो, आणि यदा कदाचित गेली की मला येऊन भेट, मी तुला दुसरी करून देतो. मित्रा, तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझीच तुला राहिली नाही किंमत. नवरा माय बापाला सांभाळतो म्हणून कुठल्याच बायकोत घर सोडून जायच नसते हिंमत. अरे मित्रा, तुला वाघ बनवले मायनं, अरे मित्रा तुला वाघ बनवले मायनं, दुर्दैवानं तिलाच राहिले नाही बायपण. खरा मर्द असशील तर आई बापाचं दर्शन घेऊन म्हण, आई बाप हो तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. आज म्हणलं स्वतःला जा विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट कधी आपण वाढलंय? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं तुम्ही स्वतः सांगा, तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा आईला हवं ते मिळू द्या अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का पहिले ऑनलाईन आई कधी शेवटची मिळाली? तिची बर्थडे पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून कधी देतो? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, आणि आपण बोलताना मात्र शिव्या आईवरून. ती सतत हात पसरते देवापुढे कधी नशिबापुढे, दुपारची मात्र बेपीची गोळी विसरते. खूप उंचावर गेलो तरी झेप कमी पडते, आईने आपल्याला कड्यावर घेतल्यावर आपली उंची वाढते.
कशाला उगाच अज्ञानाच्या गप्पा आणता? आईच्या पोटी जन्माला तर देव कुठे म्हणता? नको नका करू कुणाशी स्पर्धा, नको कोणाला करू हेवा. जग जिंकायचं आहे का तुम्हाला तर आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा. बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. तो कधी रागवला तरी जगणं अमाप आहे, तो म्हणजे बाप आहे. ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे, तो म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे. धन्यवाद.